नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाची पश्चीम महाराष्ट्र आढावा बैठक पुणे येथे संपन्न. दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी कात्रज येथील राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाची आढावा बैठक घेण्यात आली असता बैठकीस राष्ट्रीय युवा काँग्रेस पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कलवार हे उपस्थित होते. त्या मार्गदर्शनाखाली आढावा व नवीन पदाधिकारी नियुक्तीपत्र देऊन, शाल श्रीफळ देऊन तसंच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पदाधिकारी यांचा गौरव करण्यात आला व ज्यांनी छान कार्य केले आहे त्यांना पदोन्नती देण्यात आली व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री गणेश महाडिक यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन पदाधिकारी यांना लाभले. तसेच पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख श्री कांताभाऊ राठोड व पश्चिम महाराष्ट्र विभाग सचिव श्री संतोष लांडे, तसेच महिला प्रदेश उपाध्यक्षा जयश्रीताई घोडके, तालुका उपाध्यक्ष श्री सतीश कुमार कोकरे, हवेली तालुका उपाध्यक्ष श्री अमित मोरे, श्री गणेश राऊत, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ भालेराव व श्री परशुराम मोरे, श्री लक्ष्मण खराटे, श्री किरण सोनवणे, श्री आदित्य चव्हाण, श्री परमेश्वर कदम, सर्व पत्रकार व आदी मान्यवर उपस्थित होते. आढावा बैठकीत महत्त्वाच्या विषयावर सकारात्मक चर्चा झाली व प्रमुख पाहुणे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना श्री गणेश कचकलवार, युवा ग्रामीण पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष यांनी कुठल्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास आम्ही व आमचे पदाधिकारी नेहमी सोबत आहोत, फक्त आपण योग्य दिशेने कार्य करावं असं सांगितले व सर्वांचे मनोगत ऐकून नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.